आज या ठिकाणी जयसिंगपुरामध्ये आपण या ठिकाणी सांगता सभा घेतोय. त्या सभेसाठी म्हणून उपस्थित असलेले स्टेजवरील सगळ्यांची जाहीरपणे माफी मागून भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, सर्व मित्रपक्ष असतील, राष्ट्रवादी असेल, RPI असेल, या सगळ्या जे घटक पक्ष त्या सगळ्या महायुतीमध्ये आहेत, ज्यांनी ज्यांनी त्या राजर्षी शाहू विकास आघाडीला त्या ठिकाणी मनसे आहे, सगळ्या ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या घटकांनी ह्या आपल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहकार्य करण्याची भूमिका घेतली, त्या पक्षातील सर्व व वरिष्ठ ज्येष्ठ मंडळी, सन्माननीय सर्व नेते मंडळी आणि तमाम माझ्या शिरोळ तालुक्यातील बंधू भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्र बंधूंनो, 5 वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि ह्याच स्टेजवर, ह्याच मैदानावर आपण त्याची सांगता समारंभ आपण त्या प्रचाराचा घेतलेला होता. बंधूंनो, त्या काळामध्ये मी वचन दिलेलं होतं की मला एकदा संधी द्या, त्या संधीचं सोनं करीन, अशा पद्धतीचं मी अभिवचन आपल्याला त्या निमित्तानं दिलेलं होतं. आज बंधूंनो, 5 वर्षानंतर मी पुन्हा या मैदानावर आपले सांगता सभेला येतोय, पण येत असताना तालुक्याचा 1900 कोटी रुपयाचा विकास आपल्या समोर घेऊन येतोय. मगाशी आत्ताच कोणी काहीतरी चर्चा केली, कुठं विकास आहे अशा पद्धतीची भूमिका काही लोकांनी या स्टेजवर मांडली. जरा मान इकडं तिकडं जरा हलवली असती तरी सुद्धा इकडं दिसला असतं कुठं विकास आहे. कोणी सांगितलं मी बाहेर न येऊन मी आता तुमच्या गावामध्ये लक्ष घालणार आहे. ह्या जयसिंगपूर शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी अनेक वेळा लक्ष घातलं आणि लक्ष काढलं सुद्धा, हा सुद्धा ह्या तालुक्याचा इतिहास आहे. एखादा लोकप्रतिनिधी निवडायला बाहेरच्या माणसाला विश्वास द्यायला लागतो, हे खऱ्या अर्थानं तुमचं आणि माझं दुर्दैव आहे की भविष्यामध्ये तुम्ही करा, तुम्हाला कुठलीही अडचण देणार नाही, मी तुमच्या पाठीशी आहे, माझा ह्यो लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून द्या, ही भूमिका घेणं हा आमच्या तालुक्याचा खऱ्या अर्थानं अपमान आहे असं म्हटलं तर फारसं वावगं होणार नाही. कारण आमच्या तालुक्यामध्ये कर्तृत्ववान माणसंच नाहीत की काय, अशा पद्धतीची परिस्थिती त्यामुळे निर्माण होते. बंधूंनो, हे करत असताना गेल्या 5 वर्षाचा इतिहास आपला सगळा लेखाजोखा आपण विकास पर्वाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. आज आपण बघितलं सगळ्या ज्या ज्या शासकीय योजना असतील, आज वैयक्तिक लाभाच्या योजनेमध्ये सुद्धा आज लाडक्या बहिणी माझ्या ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, आत्ताच मुख्यमंत्र्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं लाडक्या बहिणीची योजना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आणि 1,67,000 पात्र आमच्या भगिनी आज या तालुक्यामध्ये 18 वर्षाच्या वरच्या आहेत. त्यापैकी 1,05,000 भगिनींना आज प्रत्यक्षात 7,500 रुपये प्रत्येकाच्या खात्यावर जमा करायचं काम हा शिरोळ तालुका हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहीण योजनेमध्ये अव्वल सगळ्यामध्ये पुढं असणारा हा तालुका हा शिरोळ तालुका. आज संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ असेल, वृद्धापकाळ योजना असेल, ह्या सगळ्या योजनेमध्ये सुद्धा आज आमचा शिरोळ तालुका पूर्वीच्या काळामध्ये 3,000 आणि 4,000 4,500 न 5 वर्षामध्ये लाभार्थी वाढायचे, आज 18,500 लाभार्थी ह्या गेल्या 5 वर्षामध्ये ह्या शिरोळ तालुक्यामध्ये सामान्य माणसाला 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला देण्याचा प्रयत्न आपण केला. अशा अनेक शासनाच्या वेगवेगळ्या योजना ज्या ज्या आल्या त्या सगळ्या शेवटच्या माणसांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मगाशी या ठिकाणी शेतकऱ्यांचा उल्लेख झाला, सन्माननीय सावकर मादनाईकांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. शेतकऱ्याला सुद्धा ज्या पद्धतीनं केंद्र सरकारनं 6,000 रुपये द्यायची घोषणा केली, राज्य सरकारनं सुद्धा 6,000 रुपये द्यायची घोषणा केली आणि आज 12,000 रुपये प्रत्येक वर्षी आज प्रत्येक माणसाला आज शेतकऱ्याला सुद्धा मिळतात. बंधूंनो, 7.5 HPच्या खालचं लाईट बिल आपण माफ करून घेतलं. हे 7.5 HPच्या लाईट बिल माफ करून घेतल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की आमच्या ज्या सार्वजनिक पाणी पुरवठा आहे त्या पाणी पुरवठा कोणाचा अर्धा एकर आहे, कोणाचा 1 एकर आहे, कोणाचा 2 एकर आहे, ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी आम्ही सामुदायिक मिळून जर त्याच्यावर सुद्धा निर्णय घेतला जाईल. ज्या पद्धतीनं शासनानं सांगितलं आज लाडक्या बहिणीला 1500चा पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये करायचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला. अशा अनेक योजना ज्या ज्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवच्या, ज्या व्यक्तिगत लाभाच्या माणसाच्या योजना आहेत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न आपण बंधूंनो करण्याचा प्रयत्न केला. ह्या तालुक्यातल्या अनेक दिवसांच्या पासून आपण सुरुवातीचा काळ बघितला, निवडणुका झाल्या गेल्या वर्षीच्या आणि गेल्या वेळच्या निवडणुका झाल्यानंतर कोरोनाचा काळ आपल्याला मंत्रिपद मिळालं. त्याच्यानंतर मंत्रिपद देत असताना आरोग्य खात्याचं मंत्रिपद दिलं, वैद्यकीय शिक्षण आपल्याकडे होतं आणि औषध प्रशासन खातं आपल्याकडे होतं. या सगळ्याचा फायदा आपल्याला ह्या कोरोनाच्या काळामध्ये झाला आणि जवळपास या तालुक्यामध्ये 350 बेड ऑक्सिजन बेड या तालुक्यामध्ये उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला आपण. आणि त्यामुळं त्या कोरोनाच्या काळामध्ये सगळं आपलं आरोग्याचं महत्त्व किती आहे आणि आरोग्यावर किती आपला खर्च झाला पाहिजे या दृष्टीनं राज्य सरकारच नव्हे तर सगळ्या जगामध्ये आरोग्य खातं हे अधोरेखित झालं. आणि त्या काळामध्ये सुद्धा आज सुद्धा आपण बघतोय, आपण ह्या तालुक्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये 70-80 बेडचा आपला हा सगळ्या शासकीय यंत्रणा ही आरोग्य खात्याची होती. आज 950 बेड आपण उदगावसारख्या माळावर आज आपण तिथं मेडिकल हब तयार करायचा आपण प्रयत्न करतोय. मेंटल हॉस्पिटल असेल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, ग्रामीण रुग्णालय, तालुक्यातला दत्तवाडचं जे आपलं ग्रामीण रुग्णालय आहे त्याचं श्रेणीवर्धन आपण करायचा प्रयत्न करतोय. 100 खाटाचं त्या ठिकाणी आपण तिथं नवीन इमारत बांधून जी पूर्वीचं जी इमारत आहे ती सगळी निर्लेखन करून आपण नवीन त्या ठिकाणी इमारत बांधून 100 बेडचं श्रेणीवर्धन करतो. अशा पद्धतीनं अनेक ज्या योजना आहेत आज या ठिकाणी सांगितलं जाते. शारपडीचा प्रश्न अनेक लोकांनी वेगवेगळ्या आपल्या मनोगतामध्ये सभेमध्ये सांगितला. बंधूंनो, शारपडाच्या प्रश्नाबाबत आज आपण सचित्र करायला गेलो तर कमीत कमी लाख, 1.5 लाख, 1.75 लाख ते 2 लाखापर्यंत खर्च येतो. आणि हे सगळं करत असताना आज राज्य सरकारला विनंती केली की आमच्या तालुक्यातली ही परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीनं आम्हाला जात असताना आम्हाला आमचं हे सचित्र सुद्धा आपण या जलसंपदा विभागामार्फत एक धोरण करावं आणि राज्य सरकारनं 80% सबसिडीचं नवीन धोरण केलं आणि जवळपास 34 गावचा आपल्या या तालुक्यातला सर्वे झाला, 8 गावची टेंडर प्रक्रिया सुरू झाली. आज पानंद रस्त्याचा विषय, पानंद रस्ते जवळपास 374 किलोमीटरचे पानंद रस्ते आपण सगळे या येणाऱ्या काळामध्ये ह्या तालुक्यातला सगळा पानंद रस्त्याचा जो विषय गेली अनेक वर्ष कुठल्याही निवडणुका लागल्या की जो जाहीरनाम्यात असायचा तोही विषय आपण मार्गी काढण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, हे करत असताना लोकांच्या हातामध्ये काम दिलं पाहिजे, दगड देता कामा नये ही भूमिका ठेवून गेल्या 5 वर्षामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. आपला तालुका सहकारी औद्योगिक वसाहतीवर फक्त अवलंबून होता. मध्यंतरीच्या काळामध्ये कोरोना काळामध्ये बघितलं जवळपास 200 एकर ग्रीन हाऊस आपलं त्या ठिकाणी सगळं ग्रीन हाऊस सगळे बंद पडले. त्या सगळ्या काळामध्ये माझ्या महिला भगिनींच्या 2000 महिला भगिनींचं काम त्यामधनं गेलं आणि त्या बेरोजगार झाल्या. अशा पद्धतीची ह्या सगळी परिस्थिती झाली. आपला तालुका हा सहकारी औद्योगिक वसाहतीवर अवलंबून होता. आपण निर्णय घेतला की या तालुक्यामध्ये आम्हाला सुद्धा ज्या पद्धतीनं इतर तालुक्यामध्ये MIDC आहे त्या पद्धतीनं MIDC करून ज्या आमच्या नवीन तरुण जी पिढी आहे, आज सुशिक्षित पिढी आहे, त्याला सुद्धा रोजगार उपलब्ध व्हावा आणि टाकळीच्या माळावर आपण त्याला सुद्धा मंजुरी MIDCला घेण्याचा प्रयत्न केला. आज अशा अनेक नळ पाणी पुरवठ्याला देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन जाईल या सगळ्याला असेल किंवा संतूबाईचं मंदिर असेल, अशी अनेक देवळं जी अनेक वर्षांच्या पासून आहेत पण त्याच्याकडे लोकांचं लक्ष गेलं नाही. त्या सगळ्या तिथं नेऊन तिथं तीर्थक्षेत्र कशा पद्धतीनं वाढेल, पर्यटन कशा पद्धतीनं वाढेल अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला. आज कल्लेश्वर तलावाचं सुशोभीकरण आपण शिरोळचं चालू केले. आज जयसिंगपूरमध्ये तर आता अंडरग्राऊंड ड्रेनेज शिरोळचं चालू केले. जयसिंगपूर शहरामध्ये तर 24/7 पाण्याची आपण व्यवस्था करतोय, अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था करतोय, एवढी मोठी नगरपालिकेची इमारत करतोय. आज आपलं जर स्टेडियम बघितलं तर कोणी जाहीरपणे माझं आव्हान आहे, त्या पश्चिम महाराष्ट्रानंतर पुण्यानंतर एवढं मोठं रणजी स्टेडियम, रणजीच्या पात्रतेचं स्टेडियम डे अँड नाईटचं ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये दाखवावं. आणि जे ज्या लोकांनी कोल्हापुरात येऊन या जयसिंगपूरचं नेतृत्व करायचं स्वप्न बघितलं त्यांनी सुद्धा कोल्हापुरात काय केलं हे त्यांनी दाखवावं. माझं जाहीरपणे त्यांना सुद्धा आव्हान आहे. कारण कुठं काय बोलावं, काय ज्या ज्या वेळा आपण ज्या पदावर आहोत त्या पदावर आपल्याला बसवायला आमचा सुद्धा त्याला हक्क आहे आणि हातभार आहे. ह्याची सुद्धा कुठेतरी जाणीव आपण ठेवली पाहिजे. बंधूंनो, मी ज्या ज्या वेळा भाषण करतो किंवा मी ज्या वेळा स्टेजवर असतो त्यावेळा माझी एक संकल्पना असते, सातत्यानं कुठल्याही दोन कोणी विरोधी पक्ष असेल, कुठलाही पक्ष असेल, कोणीही उमेदवार असेल तरी वैयक्तिक टीका कोणावर करता कामा नये. आज आपण बघतो प्रत्येक वेळा प्रत्येकजण येतोय वैयक्तिक टीकेवर आज या ठिकाणी बोलतो. निश्चितपणे हे काय काय केले, काय काय टीका केले हे सगळं मला माहिती आहे. बंधूंनो, ज्या वेळा मी 15 दिवस आजारी होतो त्यावेळा त्या गेस्ट हाऊसमधनं काय काय चर्चा झाल्या ह्याचं सुद्धा मनाला कुठेतरी वेदना होतात. ज्या कैलासवासी आप्पासाहेब सारे पाटलांनी हा कारखाना उभा केला, हा कारखाना वाढवला, त्या कारखान्यामधले त्यांचे विचार आणि त्यांची परंपरा काय होती आणि आज ह्यांची परंपरा आणि ह्यांचे विचार काय आहेत. अरे, एखादा माणूस मरून आपण मोठा होत नसतो, आपण विचारानं आणि ताकदीनं आणि विकासानं मोठा होत असतो. ह्याची जाणीव कुठेतरी ठेवायची गरज आहे. आणि राजू यड्रावकरांना आशीर्वाद एवढ्या ह्या शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेचा आहे. राजू यड्रावकर शेवटपर्यंत रक्ताचा थेंब असेपर्यंत या तालुक्याच्या विकासासाठी म्हणूनच या तालुक्याच्या विकासासाठी जगेल आणि ह्या तालुक्याच्या विकासासाठीच मरेल, एवढं अभिवचन तुम्हाला आजच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं देतो. कारण बंधूंनो, गेली 15 दिवस या तालुक्यामध्ये फिरत असताना बघतो, मी अनेक निवडणुका लढवल्या. 2004ची सुद्धा माझ्या वडिलांच्या निधनानंतरची सुद्धा मी निवडणूक लढवल्या. निवडणूक लढवून सगळ्या परिस्थिती बघितल्या. आज लोकांच्या मध्ये 15 दिवसामध्ये सगळा पक्ष, गट, तट, कुठलाही पक्ष, काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आज माझ्या प्रचारात आहेत. ह्याच्यासारखा मला आनंद दुसरा कुठलाही नाही. जरी कुठला कोण पक्षाचा उमेदवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आज मगाशी या ठिकाणी सावकार मादनायकांनी या ठिकाणी आपल्याला पाठिंबा व्यक्त केला. बंधूंनो, निष्ठा कशी असावी ते त्याच्याकडनं शिकावं. आज त्यांनी सांगितलं की राजू शेट्टी माझा नेता आहे, पण त्याचं धोरण चुकलं, तिथं चुकलं म्हणायची ताकद सुद्धा, हिंमत सुद्धा असणारे कार्यकर्ते सुद्धा त्या तालुक्यामध्ये आहेत. आणि हीच भूमिका ठेवून त्या तालुक्यातल्या जनतेनं गेले 15 दिवस सातत्यानं पायाला भिंगरी बांधून माझ्या सगळ्या प्रचारासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांचं मनापासून या ठिकाणी जाहीरपणे मी आभार व्यक्त करतो. तुमचे ऋण माझ्या अंगाचे पायतान करून सुद्धा तुमच्या पायात घातले तरी सुद्धा फिटणार नाहीत, एवढी ग्वाही मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. माझी जबाबदारी एवढीच राहील की तुमच्या कुठल्याही तुम्हाला कुठेही मान खाली घालायला लागेल असं वर्तन माझ्या हातून होणार नाही याची निश्चितपणे ग्वाही देतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या तालुक्याच्या विकासासाठी अनेक योजना करायच्या आहेत. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, ज्या ज्या पूर्वीच्या लोकांनी शारपडीची योजना आपण आज 80% करतोय, पण ज्या ज्या लोकांनी पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा शारपड योजना केली आणि ज्यांनी कर्ज काढले त्यांची सुद्धा कर्ज माफ करून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडनं कर्ज माफ करून आणल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्तानं ग्वाही देतो. या तालुक्याच्या विकासासाठी जे जे करायला लागेल ते करायची भूमिका हा निश्चितपणे राजेंद्र पाटील यड्रावकर हे निश्चितपणे करेल. आज सगळा समाज आहे, वडर समाजानं तर गेल्या परवाच्या काळामध्ये एवढी मोठी मिरवणूक काढलेली होती की सगळा समाज आज एकत्रित झाला. कुठंतरी जायचं, कुणाला तरी काहीतरी सांगायचं, कुठंतरी 2-4-5 हजार रुपये द्यायचे, नाही तू माझा कार्यकर्ता. अरे असा कार्यकर्ता हा पैसे देऊन होत नसतो, कार्यकर्ता हा जीवाभावानं हा जपायला लागतो. बंधू, हे लोक म्हणतात विकास काय झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज राज्यात एकमेव उदाहरण आहे. एक रुपयाही न भरता 100% जागा हे महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये मंजूर होणारं हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याची जागा आहे. आज गेल्या वेळा आपण त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं शिवसृष्टी या सगळ्या आपल्या ह्या सगळ्या जयसिंगपूरमध्ये अवतरली, येणाऱ्या तारखेला 28 तारखेला भीमसृष्टी सुद्धा या तालुक्यामध्ये या जयसिंगपूर शहरामध्ये अवतरल्याशिवाय सोडणार नाही, एवढीच आपल्याला ह्या निमित्तानं ग्वाही देतो. जाती पंथाच्या पलीकडे कालच मला एक कार्यकर्ता सांगत आला, अरे अरे तू आपल्या जातीचा आहे आणि तू असा कसा करतो, रात्री 12 वाजता त्याला फोन कर. अरे काय चाललंय? अरे ज्या साहेबांनी कधी जात पात कधीही मानलं नाही, मला वारस, मला त्यांनी राजकीय वारस सारे साहेबांनी नेमला होता. सारे पाटील साहेब कधीही सांगायचे दुसऱ्यावर कधी आपण टीका करायची नाही, कधीही लोकांवर टीका करायची नाही. पण आज काय चाललंय हे तुमचं तुम्ही जातीपातीवर आपण येतो, ज्यावेळेला आपल्याला विकासावर बोलायचं नसतं, विकासाबरोबर काय बोलावं हे आपल्याकडे नाही, पुढं काय करणार आहे हे आपल्याकडे नाही. अशा काळामध्ये आपण जातीपातीचं बोलतो. हे तालुक्याच्या दृष्टीनं ही एक वाईट परंपरा गेली अनेक वर्ष चालू होती की ह्या तालुक्याच्या निवडणुका शेवट जातीपातीवर न्यायच्या. मी तुम्हाला एवढंच सांगतो, इथून पुढच्या काळामध्ये ह्या शिरोळ तालुक्याची ज्या ज्या निवडणुका होती त्या विकासावर निवडणुका होती. विकास हाच धर्म एवढं मानून काम करायची भूमिका इथनं पुढच्या काळामध्ये आपण सुद्धा ठेवूया. त्यासाठी म्हणून 20 तारखेला माझ्या शिट्टीसमोरचं बटन आपण दाबावं आणि मला प्रचंड मतानं विजयी करावं एवढं आपल्याला या निमित्तानं आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून नतमस्तक होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.